सर्वांना प्रेज लॉर्ड. प्रथम मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. परमेश्वरानं आजचा दिवस आपल्या सर्वांना दाखवला. त्याची कृपा, त्याची करुणा रोज सकाळी तो आपल्यासाठी नवीन करतो आणि परत एकदा त्याचं गौरव करण्यासाठी, त्याच्या सानिध्यामध्ये येण्यासाठी परमेश्वरानं आपल्याला कृपा दिलेली आहे. याबद्दल देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो. रोफे टीव्हीच्या माध्यमातून परमेश्वर कृपा पुरवत आहे की त्याचं वचन त्याच्या लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी, याबद्दल रोफे टीव्हीचा देखील मी आभारी आहे. आणि खरोखर प्रियांनो, आजचा दिवस परमेश्वरानं आपल्या आयुष्याला जोडला आणि त्याची कृपा आपल्याला दिलेली आहे, यासाठी की आपण त्याच्या वचनामध्ये वाढावं, अधिक आणि अधिक आपली आध्यात्मिक वृद्धिंगत व्हावी, वृद्धी व्हावी आणि इतरांपर्यंत आपण देवाचं वचन घेऊन जावं. जीवन देवबापाचं वचन अतिशय सामर्थ्यशाली वचन आहे आणि ते वचन आपण मनन करत असताना आपलं लक्ष परमेश्वराकडे लावूया, आपले नेत्र, आपलं आध्यात्मिक अंतःकरण, आपण सर्व काही परमेश्वराकडे लावूया आणि त्याची कृपा आपण मागणार आहोत. आपण प्रार्थना करूया. स्वर्गातील बापा, आम्ही तुझा गौरव करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. परत एकदा आम्ही तुझ्या चरणाजवळ आलेलो असताना परमेश्वरा, जिवंत देवा, आम्ही तुझी लेकर म्हणून बापा तुझ्याकडे आम्ही पाहतो. तुझ्या दयेच्या आणि कृपेच्या सिंहासनावर आपला प्रभू येशू ख्रिस्त आमचा तारणारा उद्धारक, ज्यानं रक्त सांडून मोलाने खंडीतून आम्हाला विकत घेतलं, आपला अमूल्य प्राण वधस्तंभावरती दिला, जो मरण पावला, तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, स्वर्गात चढून पित्याच्या उजवीकडे बसलेला आहे, जागा तयार करताय, मध्यस्थी करताय, आम्हाला घ्यायला परत येणार आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाबद्दल आम्ही धन्यवाद देतो. पवित्र आत्मा सांत्वनदाता कैवारी, जो आमच्यामध्ये आहे, जो आम्हाला कृपा देतो, सहाय्य करतो, मदत करतो, त्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो जिवंत देवबाप्पा. आणि परत एकदा देवबाप्पा प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही तुला सहाय्य कृपा मागतो बापा. येणारं वचन आमच्यासाठी आशीर्वादित कर बापा. आमचे सर्व भरकटणारे विचार, सर्व अडखळणे, सर्व विघ्न तू दूर करावीस विनंती करतो बापा. वचन देवबाप्पा, वचन अंतःकरणामध्ये तू रुजलं जावं देवबाप्पा आणि ते फलद्रूप व्हावं यासाठी आम्ही विशेष प्रार्थना करतो बापा. आणि जिवंत देवबाप्पा, आम्हाला देवबाप्पा ऐकणारे कान आणि समजणारे मन तू द्यावंस अशी आम्ही विशेष प्रार्थना करतो बापा. मला देखील तुझी कृपा पुरव बापा. वचन गाजवत असताना देवबाप्पा, वचन देवबाप्पा विदित करत असताना मला कृपा दे, शक्ती दे, सामर्थ्य दे बापा. माझ्या बुद्धीत ज्ञानाप्रमाणे नव्हे, ताकदीप्रमाणे नव्हे, तर पवित्र आत्म्या सामर्थ्यानं प्रत्येक शब्द बोलला जावा यासाठी मी विशेष प्रार्थना करतो. संपूर्ण ताबा तुझ्या हातात देऊन प्रार्थना येशू नावात ऐक पित्या, आमेन. Praise Lord. प्रियांनो, आजचा जो शास्त्रभाग आहे तो यशयाचं पुस्तक याचा 6वा अध्याय याकडे आपण जाणार आहोत आणि त्यातली काही वचनं आपण वाचणार आहोत. यशयाचं पुस्तक याचा 6वा अध्याय 1 ते 8 वचन. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की उज्जिया राजा मरण पावला त्या वर्षी प्रभूस उच्चस्थळी असलेल्या उच्च सिंहासनावर बसलेले मी पाहिले. त्याच्या झग्याच्या सोंग्यांनी मंदिर व्यापून गेले होते. त्याच्या भोवताली सराफीम उभे होते. त्याच्या प्रत्येकाला सहा सहा पंख होते. दोहोंनी ते आपले तोंड झाकी, दोहोंनी आपली पाय झाकी व दोहोंनी उडे. ते आळीपाळीने उच्च स्वराने म्हणत, पवित्र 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 सेनाधीश परमेश्वर, अखिल पृथ्वीची समृद्धी त्याचे वैभव होय. घोषणा करणाऱ्यांच्या या वाणीने उंबरठे हलले व मंदिर धुराने भरले. तेव्हा मी म्हणालो, हाय हाय, माझे आता वाईट झाले, कारण मी अशुद्ध ओठांचा मनुष्य आहे आणि मी अशुद्ध ओठांच्या लोकात राहतो आणि सेनाधीश परमेश्वर राजाधिराज यास मी आपल्या डोळ्यांनी पाहिले. मग एक सराफदूत वेदीवरील इंगळ चिमट्याने घेऊन मजकडे उडत आला. तो माझ्या ओठास लावून त्याने म्हटले, पहा, याचा स्पर्श तुझ्या ओठास झाला म्हणून तुझा दोष दूर झाला आहे, तुझ्या पापांचे प्रायश्चित झाले आहे. तेव्हा मी प्रभूची वाणी ऐकली ती अशी की, मी कोणाला पाठवू, आमच्यासाठी कोण जाईल? तेव्हा मी म्हणालो, हा मी आहे, मला पाठव. वाचले वचन परमेश्वर आपल्या सर्वांसाठी आशीर्वादित करो. प्रियांनो, आजचं जे वचनाचं जे आजचं संदेशाचं शीर्षक आहे, पवित्र मनुष्य जिवंत देवाच्या हातातील सामर्थ्यशाली शस्त्र. पवित्र मनुष्य जिवंत देवाच्या हातातील सामर्थ्यशाली शस्त्र. प्रियांनो, या ठिकाणी आपण पाहतो यशायाला झालेलं जे दर्शन आहे परमेश्वराचं, त्याविषयी आपण पाहतो. अनेक वेळा आपण हे शास्त्रभाग वाचला असणार आहे, आपण संदेश देखील ऐकला असणार आहे, तर देखील परमेश्वर नव्याने आपल्याशी नेहमी बोलत असतो. आणि म्हणून आपण याकडे पाहणार आहोत की यशया जो संदेष्टा आहे त्याला झालेला हा दृष्टांत आहे आणि त्या दृष्टांतामध्ये त्यानं परमेश्वराला स्वतः त्या सिंहासनारूढ असलेलं त्यानं प्रभूस उच्चस्थळी पाहिले असं तो दृष्टांत या ठिकाणी उल्लेख करत आहे. आणि मग आपण पाहतो की त्याच्या भोवती सराफीम देवदूत होते आणि ते पंखाने, दोन पंखाने उडत होते आणि दोनने आपले पाय झाकत होते आणि अशा प्रकारे दोन पंखाने तोंड झाकत होते. आणि मग ते आळीपाळीने उच्च स्वराने म्हणत होते की पवित्र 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 सेनाधीश परमेश्वर, अखिल पृथ्वीची समृद्धी त्याचे वैभव होय. अशा प्रकारे ते सतत न थांबता ते देवाचं गौरव करत होते आणि त्या देवाचं पावित्र्य ते प्रकट करत होते. आणि आपण पाहतो पुढं की चौथं वचन की घोषणा करण्याच्या वाणीने उंबरठे हलले व मंदिर धुराने भरले. तेव्हा मी म्हणालो, हाय हाय, माझे आता वाईट झाले, कारण मी अशुद्ध ओठांचा मनुष्य आहे आणि मी अशुद्ध ओठांच्या लोकात राहतो. प्रियांनो, हा जो पाचवं वचन जे आहे त्याकडे विशेष आपण लक्ष पुरवणार आहोत. आणि त्यामध्ये यशया संदेष्टा, देवाचा निवडलेला अभिषिक्त दास, तो म्हणत आहे की हाय हाय, आता काय माझे वाईट झाले, मी अशुद्ध ओठांचा मनुष्य आहे, मी अशुद्ध ओठांच्या लोकात राहतो आणि सेनाधीश परमेश्वर राजाधिराज यास मी आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे. का बरं त्यानं अशा प्रकारचं उल्लेख त्यानं केलेला आहे? यशया देवाचा अभिषेक दास, निवडलेला सेवक, अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या केलेला हा देवाचा सेवक होता. आणि अतिशय त्याचं जर आपण बघितलं यशाचं पुस्तक जर आपण बघितलं तर अनेक प्रकारचे भविष्यवाण्या त्याने केलेल्या आहेत. पण जर यशया 1 पासून जर आपण 5 पर्यंत बघितलं आणि 6च्या पुढे जर बघितलं तर अतिशय वेगळं असं यशाचा जीवनाचा प्रवास आणि त्याची सेवा आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतो की यशया संदेष्टा स्वतः निवडलेला आहे, देवाचा अभिषेक तसा प्रेषित आहे, सगळं असून देखील तो संदेष्टा असून देखील तो अशा प्रकारचं तो शब्द वापरत आहे की मी अशुद्ध ओठांचा मनुष्य आणि मी देवाला पाहिलेला आहे. का तो असा म्हटला? त्यासाठी आपण एक लक्ष देऊया. आपण पाचव्या अध्यायाकडे जाणार आहोत. यशयाचं पुस्तक आता 6, त्याच्या अगोदरचा अध्याय जो 5वा अध्याय, त्यामध्ये आपण पाहतो की यशया संदेष्टाने काही लोकांना धिक्कारलेला आहे आणि मग तो अशा प्रकारे तो धिक्कारून तो त्या ठिकाणी तो लोकांना बोलत आहे. काही गोष्टी तो त्या ठिकाणी त्यांची कान उघडणी करत आहे आणि त्यानं जवळजवळ 6 वेळा त्याने काही लोकांना धिक्कारलं जे पापामध्ये होते. आणि त्यामध्ये आपण यशया संदेशाचं पुस्तकाचा 5वा अध्याय 8 वचन आपण पाहणार आहोत. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे घराशी घर व शेताशी शेत जोडून घेतात, जागा मुळीच उरू देत नाहीत, त्यास धिक्कार असो, तुमचीच काय ती देशात वस्ती आहे असे झाले आहे. बघा, जे घराशी घर, जुन्या काळामध्ये आपण पाहतो की लोक आसपास राहायचे. आता आपण शहरांमध्ये बघतो की घर अतिशय जवळजवळ चिटकलेले आहेत. पण परमेश्वरानं जुन्या करारामध्ये ती आज्ञा दिली होती की तुम्ही दोन घरामध्ये तो तुम्ही अंतर ठेवा. आणि मग यशया संदेश अशा लोकांना धिक्कारत आहे की जे घराशी घर जोडत आहेत, जी जागा सोडत नाहीत, मोकळी जागा सोडत नाहीत, आणि म्हणून अशा लोकांना तो धिक्कारत आहे. हे पहिलं त्यानं धिक्कारलेलं आहे. दुसरं जे धिक्कारलेलं दुसऱ्या लोकांसाठी ते म्हणजे 11 वचन, त्या म्हणाले की जे पहाटेच उठून मद्याच्या पाठीस लागतात, जे अपरात्रीपर्यंत द्राक्षारस पिऊन धुंद होतात, त्यास धिक्कार असो. बघा, जे व्यसन करणारे लोक आहे, जे मद्यप्राशन करणारे लोक आहे, जे झिंगणारे लोक आहेत, अशा लोकांना यशया संदेष्टा धिक्कारत आहे की तुमचा धिक्कार असो, अशा प्रकारे तुम्ही वागत आहात. त्याच्यानंतर आपण 18 वचन पाहतो, त्यामध्ये म्हटलेलं आहे की जे दुष्टतेच्या दोराने दुष्कर्माला, जसे काही गाडीच्या दोराने पापिष्टपणाला ओढून आणतात, त्यास धिक्कार असो. बघा, अशा प्रकारच्या लोकांना तो देखील त्या दुष्कर्मी लोकांना तो धिक्कारत आहे. तिसऱ्या वेळी त्याने धिक्कारलेला आहे. पुढे आपण पाहतो की विसावचन म्हटलं की जे वाईटाला बरे व बऱ्याला वाईट म्हणतात, जे प्रकाशाला अंधकार व अंधकाराला प्रकाश समजतात, गोड ते कडू व कडू ते गोड मानितात, त्यास धिक्कार असो. बघा, या आपण जे आपण असं म्हणतो की ह्याचं त्याचं, ह्याचं त्याला, त्याचं त्याला, अशा प्रकारे जे जे उलट पालट करत असतात, अशा लोकांना तो यशया संदेष्टा धिक्कारत आहे, जे वाईटाला बरे आणि चांगल्याला वाईट म्हणणारे लोक आहेत. आणि मग तो पुढे आपण पाहतो की 21 वचन, त्यामध्ये म्हटलं की जे आपल्या दृष्टीने ज्ञानी व आपल्या मते समंजस, त्यास धिक्कार. म्हणजे स्वतःला जे शहाणे समजतात, स्वतःला जे ज्ञानी समजतात, अशा लोकांना तो धिक्कारत आहे. आणि 22 वचनामध्ये म्हटलेलं आहे की ज्यांचे शौर्य द्राक्षरस पिण्यात आणि ज्यांची बहादुरी मद्य मिसळण्यात आणि जे लाच घेऊन दुष्कर्म करण्यास निर्दोषी ठरवतात व धार्मिकांच्या निर्दोषीपणाची हानी करतात, त्यास धिक्कार असो. बघा, जे लाच घेतात, जे धार्मिकांना दुष्कर्मी ठरवतात, अशा लोकांना तो धिक्कारत आहे. मग यात वाईट काय आहे प्रेम? देवाचा सेवक या नात्याने यशया संदेश अतिशय योग्यपणे त्या गोष्टी करत आहे आणि मग तो त्यांना दोष दाखवून देत आहे आणि त्यांना बोध करत आहे आणि तुमचा धिक्कार असून तुम्ही आपल्या मार्गाने वळावं असं तो त्यांना सांगत आहे. या देवाच्या वचनाप्रमाणे सगळ्या गोष्टी आहेत. पण परमेश्वर, सेनाधीश परमेश्वराची इच्छा आहे की त्याचा सेवक कसा असला पाहिजे. त्याची इच्छा अशी आहे की त्याचा सेवक स्वतः पवित्र असला पाहिजे.
त्याने इतरांना ज्ञान देणारा, तो इतरांना नुसता बोध करणारा तो सेवक नसला पाहिजे, तर तो सेवक स्वतः पवित्र जीवन जगणारा असला पाहिजे. आणि म्हणूनच आपण पाहतो 6व्या अध्यायामध्ये की परमेश्वरानं स्वतः त्याला दर्शन दिलेलं आहे आणि स्वतःचं पावित्र्य त्यानं प्रकट केलेलं आहे प्रियांनो. आणि मग यशया संदेशाला जेव्हा परमेश्वराचं दर्शन झालं, सेनाधीश परमेश्वराचं पावित्र्य त्यानं बघितलं, सर्व गौरव आणि तेजानं भरलेलं परमेश्वराचं मंदिर त्यांना जेव्हा त्याला दर्शन झालेलं आहे, त्यावेळेस मात्र आपण चित्र वेगळं बघतो. जो यशया संदेष्टा जो इतरांना जो धिक्कारणारा, इतरांचे दोष काढणार होता, आता मात्र त्याला स्वतःचे दोष दिसायला लागले. आता मात्र तो म्हणतो की हाय हाय, मी अशुद्ध ओठांचा मनुष्य, मी अशुद्ध ओठांच्या मनुष्याच्या लोकात राहत आहे. अशा प्रकारची जाणीव त्याला झाली, त्याच्या पापिष्टपणाची जाणीव झाली. तो मुखाने ज्या गोष्टी तो बोलत होता, जो धिक्कार इतरांना नुसतं दोष देत होता, तशा प्रकारे त्याला जाणीव झालेली आहे. आणि त्याच्या मनामध्ये आणि काय होतं, तो त्याला ते सर्व गोष्टींची जाणीव परमेश्वराने त्याला स्वतः दर्शन देऊन त्यानं केलेले आहे. आणि म्हणून प्रियांनो, परमेश्वराची इच्छा आहे की त्याचा सेवक हा पवित्र असला पाहिजे आणि अशा पवित्र सेवकाकडूनच परमेश्वर त्याचं सामर्थ्यशाली कार्य करून घेणारा परमेश्वर आहे. आणि म्हणून पाहतो आपण प्रियांनो की यशया संदेशाला ज्यावेळेस या गोष्टीची जाणीव झाली आणि जेव्हा त्याला परमेश्वराचं दर्शन घडलं, त्यावेळेस मात्र तो अंतर्मुख होतो, तो स्वतःचे दोष पाहतो आणि तो स्वतःकडे पाहायला लागतो. प्रियांनो, ही आपल्याला गरज आहे. देवाची लेकरं म्हणून आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वराची सेवा जर आपण करत असू तर आपल्याला समजणं गरजेचं आहे. अनेक वेळा आपण इतरांना लांब लांब गोष्टी सांगतो, मोठमोठ्या गोष्टी सांगतो, मोठमोठी भाषणं देतो, मोठमोठ्या संदेश आपण देतो, इतरांना बोध करतो, इतरांच्या चुका काढतो, पण आपण स्वतःकडे कधी आपण झाकून बघत नाही, स्वतःचे दोष आपण तपासत नाही. आणि ज्यावेळेस आपण जिवंत देवाच्या समक्षतेमध्ये येतो, जेव्हा पवित्र देवाच्या सानिध्यामध्ये आपण येतो, त्यावेळेस मग आपल्याला स्वतःचे दोष दिसायला लागतात. जेव्हा आपण मनुष्यांमध्ये राहतो, जेव्हा आपण वेगवेगळ्या लोकांमध्ये राहतो, पापी लोकांमध्ये, तर आपल्याला वाटतं की आपण चुकतच नाही, आपणच पवित्र आहोत. आणि लंगड्यात वासरात लंगडी गाय शहाणी, तशाच जे मन आहे, अशा प्रकारचं जीवन आपण जगत असतो. आणि मग प्रियांनो, आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हा बोध आपण जो यशया संदेशाला जो झालेला आहे, जो स्पर्श परमेश्वरात झालेला आहे, तो आपल्याला देखील होणं गरजेचं आहे. आणि पुढे पाहतो आपण तो की सराफदूत आले, त्यांनी इंगळ लावलं आणि मग त्याचे दोष दूर केले. हे सगळ्या गोष्टी आपण पाहतो. परमेश्वराची इच्छा आहे की देवाच्या लोकांनी, देवाच्या सेवकांनी पवित्र जीवन जगलं पाहिजे आणि पवित्रतेने युक्त होऊन त्याने देवाची सेवा केली पाहिजे. आणि म्हणून परमेश्वराचं दर्शन आपल्याला होणं अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वराच्या सानिध्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जर उदाहरण बघितलं लूककृतसुवार्तेचा 5वा अध्याय आणि 8 वचन, त्यामध्ये आपण पाहतो प्रियांनो की पेत्राला प्रभू येशू ख्रिस्तानं त्या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. पेत्राला जेव्हा दर्शन झालं त्यावेळेस पेत्राला जो पाचारण करण्यासाठी पेत्राला सेवेच्या पाचारण करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी गेला होता. आणि मग त्यांना मासे सापडले नाही रात्रभर. आणि मग प्रभू येशूने सांगितले की तुम्ही जाळी टाका, आणि जाळी टाकण्यात त्यांना भरपूर मासे सापडले. आणि त्यावेळेस आपण म्हणतो वचन आपण वाचूया लूककृतसुवार्तेचा 5वा अध्याय आणि 6 ते 8 वचन. मग त्यांनी तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्यांची जाळी फाटू लागली. तेव्हा त्यांचे जे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते त्यांनी येऊन आपणाला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यास खुणविले. मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले. ते पाहून शिमोन पेत्र येशूच्या पाया पडून म्हणाला, प्रभूजी माझ्यापासून जा, कारण मी पापी मनुष्य आहे. बघा, ह्या ठिकाणी आपण पाहतो प्रियानो की मासे भरपूर सापडले. इतर जे त्याच्या सोबतचे जे मच्छीमार होते त्यांचं सगळं लक्ष त्या मच्छ्यांकडे होतं. इतकी मासे सापडले, सगळे आश्चर्य करायला लागले. त्या चमत्कार जो बघितला त्यासाठी ते आश्चर्य करायला लागले आणि मग सगळ्यांचं लक्ष त्या माशाकडे होते, पण पेत्र मात्र येशूकडे पाहत राहिले. बघा, देवाच्या आत्म्यानं त्याचा ठाव घेतला होता, देवाच्या आत्म्याचा स्पर्श त्याला झाला होता आणि तो बघायला लागला की तो माशाकडे तो बघायला नाही, त्या चमत्कार आणि ते सर्प ज्या त्या ठिकाणी ते अद्भुत गोष्ट घडले त्याच्याकडे ते लक्ष नव्हतं, तर तो जो करणारा जो आहे, जो चमत्कार करणारा जो हा व्यक्ती कोण आहे, आणि मग तो येशूकडे पाहायला लागला आणि त्याचं पावित्र्य त्याला प्रकट झालेलं आहे प्रियानो. आणि म्हणून तो म्हणत आहे, तो असं म्हटलं नाही, वेगळ्या गोष्टी काही बोलला नाही, तर त्याला स्वतःच्या पापाची जाणीव झाली प्रभू येशू ख्रिस्तासमोर. आणि तो म्हणतो की प्रभूजी माझ्यापासून जा, कारण मी पापी मनुष्य आहे. त्याला स्वतःच्या दोषाची जाणीव झाली, आपण किती पापी आहोत ते त्या लक्षात आलं. त्याचं लक्ष इतर गोष्टींकडे नव्हतं प्रियानो, त्याचं लक्ष प्रभू येशूकडे जेव्हा गेलं तेव्हा त्याला जाणीव. म्हणून प्रियानो, आपण जेव्हा देवाच्या सानिध्यात असतो, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला आपण त्या वधस्तंभावरती खिळलेल्या ख्रिस्ताला आपण पाहतो, त्यावेळेस मात्र आपल्याला आपल्याला स्वतःचे दोष दिसायला लागतात. योबाचं उदाहरण देखील आहे आपल्याला. योबाचं 42वा अध्याय, त्यामध्ये आपण पाहतो शेवटी आपण जेव्हा योबानं आपल्या जो पश्चाताप केलेला आहे, देवाचं दर्शन त्याला झालेलं आहे आणि मग आपण पाहतो की योब कशा प्रकारे तो पश्चातापी झाला आणि परमेश्वराने त्याला दर्शन दिलेलं आहे. आणि मग आपण पाहतो की योबाचं पुस्तक याचा 42 अध्याय आणि 5 वचन आणि 6 वचन, त्यामध्ये म्हटलं की मी तुझविषयी कर्णोपकरणी ऐकले होते, आता मी प्रत्यक्ष डोळ्याने तुला पाहत आहे, म्हणून मी माघार घेऊन धूळ राखेत बसून पश्चाताप करत आहे. बघा, जेव्हा देवाचं दर्शन त्याला झालं तेव्हा तो म्हणतो की मी आता तुला प्रत्यक्ष पाहिलेले, आता मी माघार घेऊन धूळ राखेत बसून पश्चाताप करत आहे. प्रियांनो, अशा प्रकारचं जीवन बदलून जातं जेव्हा परमेश्वराचं दर्शन आपल्याला होतं, परमेश्वराची भेट आपली होती आणि परमेश्वराच्या सानिध्यामध्ये येतो, त्यावेळेस मग आपल्याला स्वतःचे दोष दिसायला लागतात. आणि म्हणून प्रियांनो, आपण अनेक वेळा ही चूक करत असतो नेहमी ख्रिस्ती जीवनामध्ये जीवन जगत असताना की आपण इतरांचे दोष काढणे, इतरांना बोध करणे, इतरांना आपण वेगवेगळ्या संदेशाद्वारे बोलणे, पण आपण स्वतःकडे पाहायला विसरून जातो. आणि म्हणून जेव्हा जिवंत देवाच्या सानिध्यामध्ये त्या वधस्तंभावरती ख्रिस्ताला खिळलेल्या ख्रिस्ताकडे आपण पाहतो, त्यावेळेस मात्र परमेश्वर आपल्याला स्वतःचे दोष दाखवतो. आणि मग आपण पाहतो या ठिकाणी पुढं की 6 वचन, यशायाचं पुस्तक याचा 6 अध्याय 6 वचन, की मग एक सराफदूत येऊन वेदीवर इंगळ चिमट्याने हाती घेऊन मजकडे उडत आला. तो माझ्या ओठास लावून त्याने म्हटले, पहा, त्याचा स्पर्श तुझ्या ओठास झाला म्हणून तुझा दोष दूर झाला आहे, तुझ्या पापांचे प्रायश्चित झाले आहे.
बघा, यशया संदेशात इंगळ लावून त्याच्या ओठाला लावला आणि त्याचं जे काही पाप होतं परमेश्वरानं शुद्ध केलेलं आहे. प्रियानो, आज आपल्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरती आपलं रक्त सांडलं, आपलं अनमोल रक्ताद्वारे आपल्याला त्यानं शुद्ध आणि पवित्र. म्हणून देवाचं वचन सांगते की प्रभू येशूचं रक्त सर्व पापापासून शुद्ध करतं. म्हणून आपल्याला ते रक्त आता सर्वदा उपलब्ध आहे. जेव्हा आपण स्वतःचे दोष कबूल करतो, आपण स्वतः जेव्हा पश्चातापी होतो, जेव्हा आपण स्वतःकडे पाहायला लागतो, प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त आपण जेव्हा आपण आपल्या जीवनाला आपण ते लावतो, त्यावेळेस आपले दोष दूर होतात, आपण त्याच्यावरती विश्वास धरण्याद्वारे. म्हणून प्रियानो, यशासारखं आपण स्वतःकडे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. स्वतःचं आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण फार वेळ घालवतो इतरांचं बद्दल बोलण्यामध्ये, इतरांचा दोष काढण्यामध्ये, पण आपण जेव्हा स्वतःचा आत्म तेव्हा आपण पवित्र जीवन जगायला लागतो. आणि मग पुढे पाहतो आपण की आठवं वचन, की तेव्हा मी प्रभूची वाणी ऐकली ती अशी की मी कोणाला पाठवू, आमच्यासाठी कोण जाईल? तेव्हा मी म्हणालो, हा मी आहे, मला पाठव. बघा, परत एकदा एक नव्याने पाचारण यशाला झालेला आहे. प्रभू म्हणतो की माझ्यासाठी कोण जाईल? आणि मग यशया म्हणतो की हा मला पाठव, मी आहे, होय परमेश्वरा मी आहे. आणि पुढे पाहतो आपण 7वा अध्याय आणि पुढचं सगळे अध्याय जर यशया पुस्तक 66 अध्याय आहेत, अनेक प्रकारच्या भविष्यवाणी केल्या, त्यातलं सर्वात भविष्यवाणी प्रभू येशू ख्रिस्तावर 7व्या अध्यायामध्ये दिलेलं आहे, कुमारी गर्भवती अशा प्रकारची प्रभू येशू ख्रिस्ताची भविष्यवाणी केलेली आहे. 53व्या अध्यायामध्ये वधस्तंभावरती खिळलेल्या ख्रिस्ताविषयी भविष्यवाण्या, अनेक भविष्यवाण्या प्रभू येशू ख्रिस्तावर वेगवेगळ्या इस्रायल लोकांच्या बंदी सवयी सगळ्या भविष्यवाण्या यशाने अतिशय सामर्थ्यानं परमेश्वरानं त्याला चालवलं, पवित्र आत्म्याच्या ताज्या अभिषेकानं त्याला भरलं. कधी? ज्यावेळेस त्यानं स्वतःकडे पाहिलं, जेव्हा परमेश्वराचं दर्शन झालं, स्वतःकडे त्यानं पाहिलं, इतरांना धिक्कारलं, तर स्वतः त्याला स्वतःला धिक्कारलं त्यानं आणि परमेश्वरानं त्याला शुद्ध आणि पवित्र केलं आणि एक सामर्थ्यशाली शस्त्र म्हणून त्याला परमेश्वरानं त्याचा उपयोग त्याचा करून घेतलेला आहे. प्रियांनो, आपण ही गोष्ट समजून घेऊया की आपण कशा प्रकारचं जीवन आपलं असलं पाहिजे. आपण किती वेळा देवाच्या सानिध्यात बसतो, किती वेळा असं म्हणतो परमेश्वरा की माझा दोष मला दाखव, मी कुठं चुकतो मला दाखव. आपण नेहमी ही प्रार्थना केली पाहिजे. एक छोटीशी गोष्ट शेवटी मी सांगतो आणि संपवतो. इर्मिन नावाचा एक प्राणी आहे, कोल्ह्यासारखा, कोल्ह्या सदृश, त्याच्यापेक्षा थोडासा लहानच आहे. आणि मग तो इर्मिन नावाचा प्राणी युरोपच्या प्रदेशामध्ये आढळून येतो. आणि त्या प्राण्याची एक वैशिष्ट्य अशी की त्याला घाण अजिबात त्याच्या अंगाला आवडत नाही. त्याला जरासुद्धा माती, चिखल किंवा काहीतरी घाण लागली, विष्ठा लागली तर तो अतिशय विव्हळ होतो आणि तो मरून जातो. अशा प्रकारचं म्हणजे स्वतः त्याचा जीव निघून जातो. आणि मग आपण पाहतो प्रियांनो की अशा प्रकारे की ज्यावेळेस आपण म्हणजे त्याचं जीवनाकडे जर आपण बघितलं तर त्याचं जे त्याच्या अंगावरचं जी चामडी आहे, ज्याला फर म्हणतात इंग्लिशमध्ये, जे कोट बनवतात त्याच्यापासून, ते अत्यंत मौल्यवान असं गणली जाते. आणि मग जे शिकार लोक त्याचं ते चामडं मिळवण्यासाठी अतिशय झटत असतात. आणि मग हा प्राणी अतिशय चतुर्यास सापडत नाही आणि तो झाडांच्या बिळामध्ये, झाडामध्ये बीळ करून त्याच्या बुंद्यामध्ये राहत असतो. मग जे शिकार लोक काय करतात की तो सापडत नाही असं ना, मग ते काय करतात की त्या ज्या बुंद्याला काय करतात, शेण लावतात, घाण आणि शेण असं लावतात त्या बुंद्याची, तर तो आत जाणार, त्याचं घर जिथं असतं, म्हणजे तो प्राणी तिथं आला की तो तिथंच थांबणार आणि मग त्याला ते पकडणार.
त्यांना ते माहीत आहे की तो तिथं आत जाणार नाही. मग हा जो इर्मिन जो प्राणी आहे तो येतो त्या बुंद्याजवळ, आणि जेव्हा त्याला दिसतं सगळी ती वास घाण येते आणि तिथं सगळी ती शेण लागलेलं आहे, सगळी घाण असते, तर तो तिथंच असा घुटमळा लागतो आणि तिथंच थांबतो. आणि तिथं घुटमळत घुटमळत असताना त्यावेळेस ती शिकारी त्याचा शिकार करतात, त्याला त्याला पकडतात. बघा, तो प्राणी आहे पण त्याला घाण अजिबात आवडत नाही आणि म्हणतो काय, तो आपला जीव गेला तरी चालेल पण मी माझ्या अंगाला घाण लागू देणार नाही, मी त्या माझा मी मेलो तरी चालेल पण मी त्यातनं प्रवेश करणार, कारण तिथं घाण आहे. अशा प्रकारे तो स्वतः जीव दिला तरी चालेल पण तो अशा प्रकारची तडजोड करत नाही. प्राणी यातनं आपल्याला शिकायला मागते की तो प्राणी स्वतःला घाण लागू देत नाही आणि स्वतः जीव गेला तरी चालेल पण तो तशा प्रकारे त्यातनं तो आत जात नाही. तर आपण कशा प्रकारचे जीवन जगतो? आपण आपल्या अनेक वेळा आपण सगळं आपलं ख्रिस्ती जीवन आपण ग्राह्य धरतो. अनेक वेळा आपण चुका करतो, पाप करतो, आपण दुष्कृत्य करतो, पण आपण पवित्र जीवन जगण्याकडे आपण लक्ष पुरवत नाही. त्या इर्मिन प्राण्याकडनं आपण शिकूया प्रियांनो. यशया संदेष्टाच्या ह्या म्हणजे जो बोध आपल्याला त्याच्या वचनाद्वारे 6व्या अध्यायाद्वारे मिळाला की त्याद्वारे आपण शिकूया की आपण देवाला कशा प्रकारचे, जसं यशया संदेशाचा उपयोग सामर्थ्याने परमेश्वराने केला येणार त्याच्या पुढील काळामध्ये, ज्यावेळी त्यानं स्वतःचे दोष कबूल केले, परमेश्वराने त्याला शुद्ध केलं, त्याला दर्शन दिलं, तशा प्रकारचं जीवन जगण्यासाठी आपण देवाकडे कृपा मागूया, देवाचा सहाय्य मागूया. होय परमेश्वरा, मला पवित्र जीवन जगण्यासाठी मला कृपा दे. प्रियांनो, पवित्र आत्मा यासाठीच आलेला आहे की तुम्हाला आणि मला पवित्रतेनं करावं, यासाठी की आपण प्रभू येशू ख्रिस्ताची पवित्र, निर्दोष आणि निष्कलंक अशी प्रजा, त्याची वधू आपण तयार व्हावं. यासाठीच पवित्र आत्म्याचा महत्वपूर्ण उद्देश तो आहे की आपल्याला पवित्र जीवन त्यानं करावं आणि आपल्याला डाग आणि सुरकुती विरहित अशी आपल्याला वधू म्हणून त्यांना तयार करावं. आणि म्हणून त्या पवित्र आत्म्याचा आपण कृपा, तो आपला सहाय्यक. आपण अशक्त आहोत, आपण मनुष्य आहोत, देवापाला हे जाणू, आपल्या तो जाणतो की आपण केवळ माती आहोत, परमेश्वराला ठाऊक आहे प्रियानो, पण तो आपल्याला त्यांना सहाय्य करण्यासाठी पवित्र आत्मा सदैव आपल्यासोबत दिलेला आहे. आपण त्याची कृपा मागूया, आपण त्याचं सहाय्य मागूया. एक आपण निर्धार करूया, होय मी देवासाठी पवित्र जीवन जगणार, मी देवाच्या हातातील पवित्र शस्त्र होणार, माझा उपयोग परमेश्वर त्याच्या गौरव कार्यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये करून घेणार. कधी? जेव्हा आम्ही पवित्र जीवन जगण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, जीव आत्मा शरीर आपण देवाच्या हाती समर्पित करू आणि परमेश्वर आपल्याद्वारे नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये सामर्थ्यशाली कार्य करून घेणार. आपण प्रार्थना करूया. स्वर्गातील बाप्पा, तुझं गौरव करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. परत एकदा तुझ्या वचनाद्वारे बाप्पा तू आमच्याशी बोललास, याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो परमेश्वरा. पवित्र मनुष्य देवाच्या हातातील सामर्थ्यशाली शस्त्र बाप्पा, खरोखर बाप्पा आम्ही अनेक वेळा इच्छा बाळगतो की आम्ही तुझी सेवा करावी, आम्ही तुझं गौरव करावं, आम्ही आमच्याद्वारे बाप्पा अनेक आत्मे जिंकले जावे, आम्ही आमच्याद्वारे अनेक लोकांना ख्रिस्त कळावं बाप्पा, पण तरी देखील बाप्पा आम्ही कमी पडतो, आम्ही उणे पडतो, कारण बाप्पा आम्ही अपवित्र जीवन जगत असतो, आम्ही स्वतःकडे पाहत नाही, आम्ही इतके बाप्पा आम्ही गुरफटून जातो, आम्ही इतरांना संदेश देण्यामध्ये, इतरांना बोध करण्यामध्ये, पण आम्ही स्वतःकडे पाहण्याकडे आम्ही लक्ष पुरवत नाही, आम्ही तो वेळ घालवत नाही.
प्रभू परमेश्वरा, आम्ही तुझ्याकडे क्षमा मागतो, आमच्यावरती दया कर, कृपा कर. स्वतःच्या अंतःकरणामध्ये बापा झाकून आम्ही आत्मपरीक्षण करण्यासाठी आम्हाला कृपा दे, आम्हाला सहाय्य कर, आम्हाला मदत कर बापा. पवित्र जीवन जगण्यासाठी आम्हाला कृपा पुरव. पवित्र आत्म्या, आम्ही तुला सहाय्य मागतो, आम्हाला कृपा दे. तू आमच्यासोबत, तू आमचा सहाय्य करता मदतनीस म्हणून आहेस, आम्हाला सहाय्य कर आणि पवित्रतेमध्ये चालण्यासाठी आम्हाला कृपा दे. येणाऱ्या दिवसामध्ये देवाचं महान कार्य आमच्याद्वारे सामर्थ्यानं करून घ्यावंस आम्ही प्रार्थना विनंती करतो बापा. आम्हाला कृपा दे, आम्ही अशक्त आहोत बापा, आमच्यावरती दया कर, आमच्या सर्व पापांची क्षमा करून आम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये पवित्र जीवन जगण्यासाठी सहाय्य कर, मदत कर. सर्व गौरव तुला देऊन प्रार्थना येशू नावात ऐक पित्या, आमेन. Praise the Lord.